नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसाठी नांगर उधार मिळेल ही ऑफर ठेवलेली आहे. या ऑफरबद्दल माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना कळवा आणि या ऑफरचा लाभ घ्या, ही विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, आज आपल्याकडं राहुरी तालुक्यातील अं, राहुरी तालुक्यातील वावर जांभळी गावचे कस्टमर आलेत. त्यांनी पॉवरटेक सत्तेचाळीस युरो सत्तेचाळीस हा ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि त्यांची टायर साईज आहे चौदा नऊ अठ्ठावीस आणि आपण त्यांच्यासाठी दिलेला आहे त्यांना चौदा इंची नांगर. तर आपण ते नांगराविषयी बघू. तर मित्रांनो, हे आहे दुसरे कस्टमर पारनेर तालुक्यातील जामगावचे अं, शिंदे साहेब. तर आपण काय करूया, त्यांना जॉन डिअर एक्कावन्न झिरो पाच हा त्यांचा आहे ट्रॅक्टर आणि त्याची टायर साईज आहे तेरा नऊ अठ्ठावीस. तर आपण त्यांच्यासाठी बारा इंची मध्ये म्हणजे पन्नास चाळीस एच चा हा त्यांना आपण नांगर दिला आहे. तर <clears throat> ये रे पुढं का कॅमेरामॅन. तर हे आहेत हे आहेत राहुरी तालुक्याचे अं, जांभळी गावातील बाचकर साहेब. हे अत्याधुनिक शेतकरी आणि त्याचबरोबर यांचा ट्रॅक्टर व्यवसाय अं, खूप छान आहे आणि ते ट्रॅक्टर क्षेत्रात जुने आहेत. तर आपण त्यांना थोडस माहिती विचारूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
अं, सर, तुम्ही हा ट्रॅक्टर आणलाय, हा ट्रॅक्टर आणल्यानंतर जो काय नांगर घेतलाय तर हा नांगर किती इंची घेतलाय?
चौदा इंची लाईट मध्ये.
हा, तर तुम्ही चौदा इंची नांगर घेतला तर तुम्ही आतापर्यंत हाच नांगर का म्हणजे चौदा इंचीच का पॉप्युलरचा चॉईस केलाय?
सेफ ह्या नांगर चालवायला ट्रॅक्टरला तकलीफ नाही काही.
अच्छा, आणि तुम्हाला
हा, पलटी पलटी व्यवस्थित बसते.
पलटी व्यवस्थित पडती.
हम्म तशी दुसऱ्या नांगर नाही पडत.
हा, एकंदरीत नांगराचा शेवकच काय म्हणजे मार्केटमध्ये इतर नांगर आहेत ते जमिनीवरती टेकवल्याच्या नंतर
सग सगळ्यापेक्षा सरस नांगर सेव.
आणि ट्रॅक्टर चालवायला म्हणजे याच्यावरती ट्रॅक्टर लोडवर चालतो का?
सेफ्टी एकदम, अजिबात नाही, विषयच नाही, एकदम सेफ्टी नांगर.
हा
पॉप्युलर हा सेफ्टी नांगर सगळ्या ट्रॅक्टरला.
हा,
चौदाचा घ्या, सोळाचा घ्या, काय अडचण नाही, बिंदास.
तर धन्यवाद साहेब. अं, तर यांना आपण हात दिलाय आणि आता आपण शिंदे साहेबांकडे जाऊया. तर शिंदे साहेब नमस्कार.
नमस्ते.
तर आपण यांना आता तुम्हाला तुमचा ट्रॅक्टर एक्कावन्न झिरो पाच आहे, तुमचे टायर तेरा नऊ अठ्ठावीसचे, तर तुम्ही तुम्ही हा बारा इंची नांगर घेतला तर तुम्हाला मी जी काय तुम्ही माझ्याकडे आलेत तर तुम्हा तुम्हाला एकंदरीत काय वाटतं?
झिरो पाच जॉईंट. हम्म. अठ्ठावीस. हा, बरोबर.
खरं तर माझ्याकडे आधी पण एक अ, बारा इंची पॉप्युलरचा नांगर होता जुना, अ, पण तो आता बराच जुना झाला होता, त्याच्यामुळे मला तो बदलण्याची गरज होती. पण मला नवीन नांगर घेण्यासाठी पण अ, मी चौकशी करीत असता मला इथं एस आर ॲग्रोकडे ज्यावेळेस आलो त्यावेळेस त्यांनी मला एक्सचेंज ऑफर दिली आणि पॉप्युलर नांगर ते म्हणले तुमचा जुना नांगर मी घेईन योग्य भावात. त्यांनी मला त्याची योग्य किंमत पण दिली आणि हा बारा इंची नवीन नांगर जो आहे तो पॉप्युलरचा मी त्यांच्याकडून घेतला. बारा इंची घेण्याचं कारण असं आहे का माझा ट्रॅक्टर हा चाळीस एच पीचा ट्रॅक्टर आहे आणि त्याची टायर साईज तेरा नऊची आहे, त्याच्यामुळं याला बारा इंची नांगर एकदम सोयीचा चालतो आणि ट्रॅक्टरला पण कोणतीच प्रकारे तकलीफ होत नाही आणि वावराला पलटी पण चांगली बसते.
तर साहेब, अं, तुम्ही हा बारा इंची नांगर घेतला, पण अं, ब- हा कोणत्या कंपनीचा नांगर घेतला?
हा मी पॉप्युलर कंपनीचा नांगर घेतला.
साहेब, मग आता तुम्ही अं, तुमच्याकडे आधीचा नांगर होता, पण हा नांगर पॉप्युलरचाच का घेतला?
आता तसं मी आधी पण पॉप्युलरच वापरीत होतो आणि मी बाकी नांगर पण पाहिलेले आहेत, पण पॉप्युलरच्या नांगरा इतका सरस नांगर मार्केटमध्ये नाहीच आहे.
तर साहेब
त्याचा अनुभव आम्हाला चांगला आहे पाठीमागचा, त्याच्यामुळे मग त्याच कंपनीबरोबर राहणं आम्ही सोयीस्कर करतो.
तर साहेब धन्यवाद. पण एखादं तुम्ही हे नांगर घेण्याचं एकमेव विश्वसनीय ठिकाण कुठे आहे?
हे भाळवणी या ठिकाणी एस आर ॲग्रो म्हणून आहेत अं, आव्हाड साहेब, त्यांच्याकडं आम्ही हा नांगर घेतला. त्यांची सर्व्हिस आवडलेली आम्हाला आणि खरं त्यांचं कस्टमर हँडलिंग पण एकदम चांगल्या पद्धतीने आहे.
साहेब धन्यवाद, खूप छान माहिती दिली. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही माहिती समजलीच असेल आणि तुम्हाला जर समजा अजून अं, नांगर कोणाला खरेदी करायचा असेल, आता कारण उन्हाळा चालू झाला, आता नांगरटीचा सीझन चालू होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला नांगर खरेदी करायची असेल तर माझ्या तालुक्यातील माझ्या लोकेशन पासून साठ किलोमीटरच्या आतमध्ये जे कोणी शेतकरी मित्र असतील त्यांच्यासाठी मी एक स्कीम राबवतो. तर ह्या स्कीमचं नाव आहे अं, नांगर उधार मिळेल. तर अं, मित्रांनो, तो- माझ्याकडे नांगर हा उधार मिळेल, परंतु याच्यासाठी काही अटी आणि नियम आहे. तर ते अटी आणि नियम जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये कमेंट करा आणि सगळ्यात महत्वाचं मी माझा नंबर देतो, त्याच्यावरती कॉल करा. नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस. धन्यवाद.